नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांना हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा राहणार आहे. बघा, संजय गांधी निराधार योजनेमधील जे दिव्यांग अनुदान योजनेचे लाभार्थी आहेत, विधवा अनुदान योजनेचे लाभार्थी आहेत, त्याचबरोबर श्रावणबाळ निवृत्तीवेतन पेन्शन योजनेतील लाभार्थी, वृद्धापकाळ निवृत्तीवेतन पेन्शन योजनेतील लाभार्थी, या सर्वांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. बघा, अशी बातमी समोर येत आहे की या निराधार योजनेमधील तत्सम जे लाभार्थी आहेत, तुम्हाला माहीत असेल की दिव्यांग बंधूंना जी अनुदान वाढ झालेली आहे 2500 रुपये केलेली आहे सरकारनं. तुम्हाला माहीत असेल की पावसाळी अधिवेशनामध्ये याबाबतचा निर्णय झालेला आहे आणि लवकरच शासन आता याबाबतचा शासन निर्णय काढणार आहे आणि लगेचच शासन निर्णय काढल्यावर तुमच्या खात्यामध्ये म्हणजेच की दिव्यांग बांधवांना 2500 रुपये प्रति महिन्याला येणे चालू होणार आहे. बघा, अजूनही याबाबत शासन निर्णय निघालेला नाही आहे आणि लवकरच 15-20 दिवसामध्ये किंवा ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीला हा शासन निर्णय येण्याचं सांगण्यात येत आहे. परंतु आता या योजनेतील जे इतर लाभार्थी आहेत, ज्यामध्ये की विधवा पेन्शन योजनेमधील लाभार्थी आहेत, त्याचबरोबर निवृत्तीवेतन जे आहे श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना, त्याचबरोबर वृद्धापकाळ योजना या आणि तत्सम निराधार योजनेमधील बाकी उरलेले लाभार्थी आहेत, ज्यांना की 2500 रुपये पेन्शन लागू करण्यात आलेलं नाही आहे. फक्त दिव्यांग बांधवांनाच ही पेन्शन योजना लागू करण्यात आलेली आहे 2500 रुपयांची. परंतु जे इतर लाभार्थी आहेत आणि त्या लाभार्थ्यांना असं सांगण्यात येत आहे की तुम्हालासुद्धा 2500 रुपये अनुदान वाढ करण्यात येणार आहे, परंतु त्यासाठी जे प्रोसेस आहे ती करावी लागणार आहे, कागदपत्रांची पूर्तता करावी लागणार आहे आणि आम्ही तुम्हाला 2500 रुपये अनुदान मिळवून देऊ किंवा तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार, तुम्हालासुद्धा ही 2500 रुपयाचं अनुदान आहे हे आम्ही करून देणार आहोत. अशा प्रकारच्या भूलथापा काही जे तत्सम तहसील कार्यालयाच्या आजूबाजूनं असणारे किंवा काही छोटे मोठे कामकाज करून देणारे किंवा इतर काही जे असे लोकमंडळी आहेत की जे अशा भूलथापा देऊन लोकांकडून पैसे घेत आहेत, निराधार योजनेमधील या लोकांकडून पैसे घेऊन हे आम्ही योजना म्हणजेच की 2500 रुपये तुम्हाला आम्ही मिळवून देणार आहोत असं सांगत आहेत आणि त्यांच्याकडून पैसे ते उकळत आहेत. तर अशा प्रकारच्या घटनासुद्धा होत आहेत. तर याबाबत तुम्हाला सावधान राहण्याची गरज आहे. तर जिल्हाधिकारी यांनी काय म्हटलेलं आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर संपूर्ण माहिती जाणून घेऊया आणि तहसीलदार काय म्हणाले आहेत हे सुद्धा आपण जाणून घेऊया. तर बघा, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजना मानधनवाढीबाबतच्या अफवांना बळी न पडण्याचे आवाहन धुळे, 14 ऑगस्ट 2025. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, संजय गांधी योजना या नगरपालिका क्षेत्र धुळे शहर येथे राबवण्यात येतात. संजय गांधी निराधार योजनेतील दिव्यांग लाभार्थी यांच्या मानधनात वाढ करण्यात येणार असल्याची घोषणा नागपूर येथे झालेल्या पावसाळी अधिवेशनात करण्यात आलेली आहे. परंतु अद्याप याबाबतचा शासन निर्णय पारित झालेला नाही, अशी माहिती संजय गांधी योजना नगरपालिका क्षेत्राचे तहसीलदार श्री हंसराज पाटील यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये दिलेली आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील विधवा व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांच्या मानधनात वाढ करून देतो अशा भूलथापांना काही जण देत आहेत. या अफवांना कुणीही लाभार्थ्यांनी बळी पडू नये. तसेच मानधनात वाढ करून देतो असे सांगून कुणी व्यक्ती लाभार्थ्यांकडून परस्पर पैसे घेताना आढळून आल्यास कार्यालयात संपर्क साधावा, त्या व्यक्तीविरोधात कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असे संजय गांधी निराधार योजना नगरपालिका क्षेत्राचे तहसीलदार श्री पाटील यांनी कळवले आहे. तर बघा, अशा प्रकारे हे जे भूलथापा देणारे काही व्यक्ती आहेत जे की तहसील कार्यालयाच्या आसपास परिसरात वावरत असतात, तर त्यांच्या भूलथापांना बळी पडू नका, कारण की दिव्यांग व्यक्तींना ही अनुदान वाढ झालेली आहे आणि त्याबद्दलचा शासन निर्णयसुद्धा अजून बाकी आहे. म्हणजे त्यांच्या खात्यातसुद्धा अजून अनुदान वाढीचे पैसे अजून आलेले नाही आहेत. सध्या तरी त्यांनासुद्धा 1500 रुपयेच प्रति महिन्याला मिळत आहेत. म्हणून आम्ही वाढ करून देणार अशा प्रकारचं जर कोणी म्हणत असेल तर त्यांचं म्हणणं ऐकू नका, त्यांचं ऐकू नका, कारण की ते तुमच्याकडून पैसे उकळतात आणि काहीतरी प्रोसेस आम्ही करणार आहोत आणि लवकरच ते पैसे तुमच्या खात्यात येईल अशा भूलथापा मारतील आणि तुमचे पैसे ते हडपून घेतील. तुम्हाला कुठलाही फायदा त्यामुळे होणार नाही आहे. तर याबद्दल सावधान राहा. असं जर कोणी म्हटलं असेल तर त्यांची तुम्ही कार्यालयात जाऊन तिथं तक्रार करू शकता, असे तहसीलदार यांनी सांगितलेलं आहे. तर सावधान राहा. आणि पुढे जर शासन निर्णयामध्ये आपलं बघायचं नेमकं बाकी आहे की शासन निर्णयामध्ये नेमकं काय लिहून येते, जर त्या शासन निर्णयामध्ये सर्वांनाच अनुदान वाढ झाली तर मग तुम्हाला सर्वांनाच ही अनुदान वाढ मिळणार आहे. आणि फक्त जर दिव्यांग बांधवांसाठीच जर शासन निर्णय आला आणि त्यांनाच फक्त 2500 रुपये अनुदान वाढ करण्यात आली तर मग तुम्हाला फक्त 1500 रुपये मिळणार आहे. दिव्यांग बांधवांनाच 2500 रुपये मिळणार आहेत. हे तुम्ही लक्षपूर्वक ध्यान द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.